नाताळ सुट्टीत तुळजाभवानीच्या दर्शनासाठी अलोट गर्दी. पहाटे एक वाजेपासून दर्शनासाठी मंदिर खुले. तुळजापूर प्रतिनिधी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पूर्ण पीठ असलेले आई तुळजाभवानीच्या शाकंभरी नवरात्र महोत्सवात नाताळ सुट्टीच्या पार्श्वभूमीवर गुरुवार दिनांक पंचवीस रोजी श्री क्षेत्र तुळजापूर येथे आई तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली. पहाटेपासूनच मंदिर परिसर, दर्शन रांगा व पायऱ्यांवर भाविकांची रीघ लागली होती. राज्यासह परराज्यातून आलेल्या हजारो भाविकांनी देवीच्या दर्शनाचा लाभ घेतला. भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता मंदिर प्रशासनाकडून विशेष नियोजन करण्यात आले होते. भाविकांना बिडकर पायऱ्यावरून दर्शन मंडपात सोडण्यात येत होते. गर्दी नियंत्रित ठेवण्यासाठी कर्मचारी व स्वयंसेवक मोठ्या प्रमाणावर तैनात करण्यात आले होते. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी सातत्याने सूचना दिल्या जात होत्या. दरम्यान भाविकांचा उत्साह पाहता मंदिर पहाटे एक वाजताच चरणतीर्थ नंतर दर्शनासाठी खुले करण्यात आले. देवीची मंचकी निद्रा सुरू असतानाही दर्शन घेण्यासाठी भक्तांचा ओघ कमी झालेला नव्हता. आई तुळजाभवानीच्या जयघोषाने संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला. गर्दीच्या पार्श्वभूमीवर मंदिर प्रशासनाने दोनशे रुपये पेडपास सेवा तात्पुरती बंद ठेवली होती. सर्वसामान्य भाविकांना सुरळीत व सुरक्षित दर्शन मिळावे या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आला. दर्शन रांगांमध्ये शिस्त राखली जात असल्याने भाविकांनीही समाधान व्यक्त केले. मंदिर परिसरात स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची सोय, वैद्यकीय पथक, पोलीस बंदोबस्त आदी व्यवस्था करण्यात आल्या होत्या. कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासनही सतर्क होते. महिला, ज्येष्ठ नागरिक व लहान मुलांसाठी विशेष मदत काउंटर कार्यरत होते. आगामी घटस्थापनेच्या पार्श्वभूमीवर भाविकांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. यानुसार घटस्थापना दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी तर घट उत्पादन दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. या कालावधीत मोठ्या प्रमाणावर भाविक तुळजापुरात दाखल होणार असल्याने प्रशासनाकडून अधिक दक्षता घेण्यात येणार आहे. नाताळ सुट्टीत आलेल्या या अभूतपूर्व गर्दीमुळे तुळजापूर नगरी पुन्हा एकदा भक्ती, श्रद्धा आणि शिस्त यांचे दर्शन घडवणारी ठरली.